रेल्वे येथील मागासवर्गीय समाजाचा युवक नितेश मेश्राम याच्या मृत्यू प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्यात यावं अशी शिफारस करण्यात येणार असल्याची माहिती अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिली आहे. ॲडव्होकेट मेश्राम यांनी श्री नितेश मेश्राम याच्या मृत्यूबाबत पोलीस विभागाशी चर्चा केली. आयोगाकडे तक्रार आल्यानंतर या प्रकरणी चौकशी करण्यात आली आहे. तसेच डॉक्टर, सुरक्षा रक्षक, बाह्यरुग्ण विभागातील कर्मचारी यांचं स्टेटमेंट देखील घेण्यात आलंय. तेरा जून रोजी नितेश मेश्राम याचा रुग्णालयामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी तपासामध्ये निष्काळजीपणा केल्यानं गुन्हे दाखल करावेत, तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देखील देण्यात आले. पीडिताच्या कुटुंबियांना मदत व्हावी यासाठी शासकीय योजनेमधून नियमानुसार शेतजमीन देण्यात यावी, तसेच कुटुंबियातील एकाला शासकीय नोकरीमध्ये सामावून घेण्याची शिफारस देखील करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेली कार्यवाही आणि स्टेटमेंटमधील तफावत आढळून आलेली आहे. या घटनेचं गांभीर्य ओळखून भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्याकडून या प्रकरणी निष्पक्ष चौकशी करण्यात येणार आहे, असं ॲडव्होकेट मेश्राम यांनी यावेळी सांगितलं आहे.
चांदूर रेल्वे येथील एक गरीब अनुसूचित जाती प्रवर्गातील बौद्ध समाजाचा तरुण नितेश मेश्राम याची दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तपासांती त्याची हत्या की काय ते निष्कर्ष निघतील. आयोग म्हणून या प्रकरणात चौकशी करताना जी निरीक्षणं मी नोंदवलेली आहेत त्या संदर्भाने डेथ ड्यू टू नेग्लिजन्स, निष्काळजीपणामुळे मृत्यू झालेला आहे, त्यामुळे भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करावा. हा अनुसूचित जाती प्रवर्गातला असल्याने त्याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची प्रकरणं देखील कलमं लावावीत अशा पद्धतीचे पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. आणि not less than I P S officer यांनी स्वतः या प्रकरणाची चौकशी करावी आणि तत्काळ तशा पद्धतीचा अहवाल आयोगाला द्यावा अशाही पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. यामध्ये ॲट्रॉसिटी कलमांची वाढ करून सामाजिक न्याय विभागाने या मृतक परिवारातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी, त्याला बागायती किंवा कोरडवाहू अशा पद्धतीची जमीन न्याय नियमाप्रमाणे द्यावी आणि त्याच्या परिवाराला पेन्शन देखील द्यावी अशा पद्धतीचे निर्देश मी आजच्या बैठकीत ही बैठक समाप्त करताना दिलेले आहेत.